नंदुरबार जिल्हा व्हॉइस ऑफ मीडिया नंदुरबार व शहादा तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दर्पण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात जिल्ह्यातील ज्येष्ठ व उदयोन्मुख पत्रकारांचा सन्मान व संघटनेच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे समाजात आदर्श कार्य करणाऱ्या अपंगत्व तरी आले तरी त्याला न घाबरता जिद्दीने नागरिकांच्या सेवेसाठी करणाऱ्या डॉक्टर चंद्रभान कदम यांच्याही जीवनगौरव पुरस्काराने या ठिकाणी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीपक पाटील हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, प्रांताधिकारी सुभाष दळवी, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक निलेश देसले, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष वनश्री मोतीलाल पाटील, ज्येष्ठ नेते कांतीलाल टाटिया, गट शिक्षण अधिकारी योगेश साळवे, RPIचे जिल्हाध्यक्ष अरविंद कुवर, शहादा पत्रकार संघाचे अध्यक्ष रुपेश जाधव, जायंट्स फेडरेशनचे महिला अध्यक्षा संगीता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रमेश भाट, प्राध्यापक नेत्रदीपक कुवर, ईश्वर पाटील, विष्णू जोंधळे, जीवन पाटील, रामकृष्ण गिरासे, बापू घोडराज, राजमल जैन, राजू पावरा, सुधाकर पाटील, दिनेश पाटील, नरेंद्र
त्यांचा हा सन्मान या ठिकाणी आजच्या खरं तर पत्रकारितेचा सन्मान आहे.
सर्व.
हा व्यक्तिशः नव्हे तर खऱ्या अर्थानं पत्रकारितेसाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या माणूस
स्पष्टता, निर्भीडता आणि वस्तुनिष्ठ बातम्या या बापूंच्या बातमीदारीचे वैशिष्ट्य राहिलेलं आहे. कार्याचा आणि विचारांचा ठसा उमटवलेला आहे. आता त्या ठस्याचा, त्या कार्याचा त्यांचा गौरव होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. विशुभाऊ, अभिनंदन.
या ठिकाणी केला जातोय.
सर, इकडे बघा सर.
पुढचे पत्रकार आहेत नरेंद्र गुरव, दैनिक लोकमत. राजू पावरा आले का धडगावचे? राजू पावरा किंवा प्रतिनिधी असतील धडगावचे, निवृत्त प्राचार्य, अध्यात्माशी असलेले आपले नाळ आणि सर्व धर्मियांच्या आजही रामकृष्ण गिरासे सर यांच्या नावानं लिहिली जातात. या ज्येष्ठांचा आपण सन्मान करूया. दैनिक सातपुडा पर्वचे संपादक राजमल जाधव.
चांगले शिक्षक, लोकप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. पाय गमावून देखील त्यांची उर्मी कुठेही कमी झाली नाही आणि कोणत्याही प्रकारचं वैषम्य न बाळगता सातत्यानं रुग्णसेवेसाठी तयार असणारा आमचा हा सुरू कोरोनाच्या काळामध्ये वाढण्यासाठी तन मन धन खर्ची घालून खऱ्या अर्थानं आपलं योगदान दिलं, त्यांच्या प्रती आजचा हा सन्मान.
लोकप्रिय आमदार राजेश पाडवी सर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित.
एकदम तातडीने का असेना, पण थोडा सर्व स्वच्छ राहिला. आज तात्यांनी खूप आपल्याला सांगितलं. नंतर रमाकांत भाई आपले आणि आमचे स्पेशल व्हाईस आमचे तात्या डॉक्टर.
लोकांपर्यंत पोहोचल्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे की ऐतिहासिक असा विजय या ठिकाणी प्राप्त झाला. त्याच्यामध्ये आपले नेते आदरणीय बापूसाहेब असतील, मकरंदभाई असतील आणि जे काही भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी फार मेहनत घेतली, म्हणून ऐतिहासिक अशा विजयाने जे कधीही एवढ्या 53,000 मतांनी ह्या मतदारसंघात आमदार निवडून आला नाही, अशा मोठ्या मताधिक्याने निवडून आला. त्यात आपला देखील सहभाग आहे, म्हणून आपलंही आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मनापासून धन्यवाद देतो. ज्या ज्या वेळेस आपल्या काही ज्या मागण्या आहेत त्या यापुढे आता महामंडळ स्थापन झालेलं आहे, आपलं काय त्या ठिकाणी जिल्ह्याला एक कार्यालय असावं, तालुक्याला कार्यालय असावं, अजून आपल्यासाठी काही संरक्षणासाठी काहीतरी त्या ठिकाणी जबाबदारी शासनाने काहीतरी जाहीर करावं त्याच्या.